नमस्कार, Smita's cloud kitchen मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळचा प्रोटीनयुक्त कसदार हेल्दी नाश्ता आज आपण शिकणार आहोत आणि तो म्हणजे ज्वारीच्या पिठाचं घावणं. सकाळची सुरुवात अशा हेल्दी नाश्त्याने झाली म्हणजे दिवस अगदी छान जातो. त्यासाठी प्रथम पीठ भिजवून घ्या. एखाद्या मोठ्या बाउलमध्ये दोन वाट्या ज्वारीचं पीठ घ्या. अर्धी वाटी भाजलेला रवा घाला. रव्यामुळे घावण्याला छान टेक्स्चर येतं. तसेच अर्धी वाटी दही घाला. दह्यामुळे घावण्याचं पीठ अगदी झटपट मुरलं जातं आणि चव देखील अगदी अप्रतिम येते. आता यात अर्धा टीस्पून जिरे पावडर घाला. दोन टीस्पून लाल तिखट घाला. थोडीशी हळद घाला आणि चवीपुरते मीठ टाका. तसेच थोडी कोथिंबीर बारीकसर अशी कट करून घाला. अगदी कमी आणि हेल्दी घटकांचा वापर करून आपला हेल्दी नाश्ता तयार होणार आहे. आता यात थोडं थोडं करून पाणी टाका आणि पातळसर कन्सिस्टन्सी असलेलं पीठ भिजवून घ्या. पाणी एकदम टाकू नका, नाहीतर पिठाचे गोळे तयार होतील. अशा पद्धतीने पातळसर असं पीठ भिजवून घ्या आणि हे पीठ दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवा, कारण रवा हा जरा फुलेल. दहा मिनिटांनंतर गॅसवर फ्राय पॅन किंवा तवा ठेवा आणि अगदी थोडं तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्या. पिठाची कन्सिस्टन्सी देखील चेक करून घ्या. रवा फुलल्यामुळे जर पीठ घट्ट वाटत असेल तर अगदी थोडंसं पाणी मिक्स करून पीठ जरा असं पातळ कन्सिस्टन्सी असलेलं तयार करा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवा. घावणं तयार करताना पॅन किंवा तवा व्यवस्थित तापलेला हवा. मोठ्या चमच्याने किंवा वाटीने पीठ पसरवत टाकून घ्या. या पिठाला चमच्याने किंवा वाटीने पसरवू नका. साधारण दीड ते दोन मिनिटं याला झाकून शिजवा, म्हणजे ज्वारीचं पीठ अगदी व्यवस्थित शिजतं. झाकणाला सुटलेलं पाणी घावण्यावर पडू देऊ नका. एक अर्धा मिनिटं घावणं ओपनच शिजवा आणि त्याला व्यवस्थित उलथवून घ्या. दुसऱ्या बाजूने फक्त अर्धा मिनिटं शिजवा, झाकण वगैरे ठेवायची गरज नाही. झटपट तुमचं पौष्टिक ज्वारीच्या पिठाचं घावणं इथे तयार होईल. जाळी देखील अतिशय सुरेख अशी पडलेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. अशा पद्धतीने सर्व गरमागरम घावणे तयार करून घ्या.
तयार केलेले घावणे तुम्ही नारळाच्या ओल्या चटणीसोबत किंवा अगदी शेंगदाण्याच्या सुक्या चटणीसोबत, लोणच्यासोबत देखील खाऊ शकतात. तर कसा वाटला तुम्हाला हा अगदी सोपा आणि हेल्दी ज्वारीच्या पिठाचा नाश्ता ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करून स्मिता's क्लाउड किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.